गंगाखेड शहरातील कोदरी रोडवर असलेल्या गेट नंबर 17 येथे होणारे ब्रिज रद्द करण्याची मागणी व्यापाऱ्यांनी केली असून या ब्रिजमुळे छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना अडथळा निर्माण होण्याचा आरोप करण्यात आला आहे. याविषयी व्यापाऱ्यांच्या शिष्टमंडळाने गंगाखेड विधानसभेचे आमदार रत्नाकर गुट्टे यांची भेट घेतली असून 30 जानेवारी रोजी आपण याविषयी चर्चा करून अडचणी मांडू असं आश्वासन देण्यात आलं आहे.
नमस्कार, मी मोहन गित्ते. मागच्या 12/12/2024 या दिवशी एक ओव्हरब्रिज गंगाखेड शहरामध्ये होणार आहे अशी एक निविदा निघालेली होती आणि ती बातमी पेपरमध्ये आल्या आल्या प्रत्येक व्यापाऱ्यांच्या काळजाचा ठोका त्या ठिकाणी चुकवला गेला. त्याचं कारण म्हणजे दक्षिण मध्य रेल्वे नांदेड यांनी सदर निविदेच्या विरोधात B&C विभाग परभणी तसेच गंगाखेड यांना एक स्पष्ट एक लेटर लिहून दिलं होतं की आम्ही डबल ट्रॅक हा बायपास कोदरी मार्गे परळी असा नेत आहोत आणि तो बायपास 2 वर्षामध्ये येत्या पूर्ण होणार आहे, म्हणजेच ती रेल्वे त्या नवीन ट्रॅकवरून धावणार आहे. त्यामुळे आपण जो या ठिकाणी गंगाखेड शहरामध्ये होऊ घातलेला LC 17 यावरील ओव्हरब्रिज आहे तो आपणास करण्याची गरज नाही. ऑलरेडी आम्ही त्या ठिकाणची लाईन जी LC 17 आहे ती एलिमिनेटेड करणार आहोत, त्यामुळं कुठल्याही प्रकारचा ब्रिज वगैरे करण्याची गरज नाही. एवढं स्पष्ट लेटर लिहूनसुद्धा या ठिकाणच्या काही B&C अधिकाऱ्यांनी आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत संगनमत केलेल्या काही मंडळींनी या ठिकाणी ओव्हरब्रिज आम्ही करणारच ही जी त्या ठिकाणी घाट घातलेला आहे, त्यामुळे गंगाखेड शहर आणि परिसरातील जवळपास 10 ते 12 हजार लोकांच्या रोजीरोटीचा प्रश्न उपस्थित होणार आहे. त्याचबरोबर त्याखाली येणारे शासकीय इमारती, कार्यालये आणि विशेष म्हणजे ट्युशनकरता जाणाऱ्या आणि येणाऱ्या मुली यांचीसुद्धा छेडछाड होणार नाही याची शक्यता टाळता येत नाही. त्यामुळे आम्हा सर्व व्यापाऱ्यांची अशी मागणी आहे की आज ज्यांनी आयुष्यभराची जी पुंजी आहे ती आपल्या व्यापारासाठी लावलेली आहे आणि जर हे व्यापारच त्यांचे उद्ध्वस्त होत असतील तर त्यांच्याकडे विष प्राशन करून आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उरणार नाही. त्यामुळे इथल्या प्रशासनास, शासनास एक कळकळीची विनंती आहे एक व्यापारी म्हणून की आपण या ठिकाणी LC number 17वर होऊ घातलेला ओव्हरब्रिज तात्काळ कॅन्सल करावा आणि तो जो निधी आहे तो निधी आपण एक नवीन बायपास करण्यासाठी त्या ठिकाणी वळवावा, ही एक नम्रतेची एक व्यापारी म्हणून विनंती आहे. धन्यवाद.
अन्यायकारक हे जर स्थापल्या गेलं तर सांगतो की या ठिकाणी मुली ह्या पुलाखालून कॉलेजला जाणार, त्यानंतर बँक पुलाखाली येणार, त्यानंतर विविध ऑफिसेस जे आहेत, जे पंचायत समिती आहे, कोर्ट आहे, त्याचबरोबर तहसील आहे, या ठिकाणी सगळे त्या पुलाखाली येणार आणि पुलाखाली कसलेही कोणतेही काम चांगले होत नाहीत, गैरमार्ग असतो, गैरकाम होतात, त्याच्यामुळं पूल होणं हे आमच्यासाठी कसल्याही प्रकारचं हे सुखदायी नाही आहे. मी विनंती करतो की प्रशासनाला आमच्या सगळ्या व्यापाऱ्यांची मागणी, आमच्या परिवाराची मागणी की या ठिकाणी उड्डाणपूल झाला नाही पाहिजे, याची आवश्यकता नाही आहे. आणि येणाऱ्या आम्ही या ठिकाणी या संदर्भामध्ये आज इथले माननीय आमदार माननीय डॉक्टर रत्नाकरजी गुट्टे साहेब यांना आज भेट घेतली. त्यांनी 30 तारखेचा आम्हाला अवधी दिलेला आहे. 30 तारखेला या ठिकाणी त्यांनी सांगितले 30 तारखेला सखोल आपण या गोष्टीवर चर्चा करू आणि निश्चित तुमच्या मनाप्रमाणे एखाद्या कॅन्सलही पूल होईल, पण 100% आम्ही कॅन्सल केल्याशिवाय मागे हटणार नाही. पूर्ण आम्ही एकटीनं या पूर्ण व्यापाऱ्याच्या संपूर्ण टीम आमची या ठिकाणी एक उपोषण म्हणा किंवा आंदोलन म्हणा मोठं उभारण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत आणि हा पूल नाहीच झाला.
शहरामध्ये आपल्या कोदरी रस्त्यावर जो LC number 17 आहे तो ट्रॅक निघून जाणार आहे. त्याच्यामुळं या गंगाखेड शहरामध्ये जो ओव्हरब्रिज करण्याचा जो घाट चालू आहे ती रेल्वे लाईन अगदी 2027मध्ये शिफ्ट होणार आहे 2 किलोमीटर पुढं आणि दुहेरीकरणाच्या रेल्वेच्या नियमामध्ये हा ट्रॅक बाहेरून जात आहे. त्याच्यामुळं शहरामध्ये या सर्व पुलाचा अत्यंत सगळ्या लोकांना त्रास होणार आहे, कारण यामध्ये 500 नगरपालिकेचे आणि वैयक्तिक मालकीचे बाजारपेठ आहे, सगळ्यांची पोट भरण्याचे दुकान आहेत या ठिकाणी. त्याच्यामुळं जर ओव्हरब्रिज जर गेला तर खाली सगळ्या चोराचा सुळसुळाट होईल आणि विनाकारण शासनाचं म्हणजे कुठलंही शासनाचं तर प्रचंड नुकसान होईल. याला पर्याय म्हणून बायपास काढून वावजड वाहतूक शहराच्या बाहेर काढून द्यावी आणि हा ओव्हरब्रिज जो होणार आहे हा टाळावा, कारण रेल्वे लाईनच नसल्यामुळे ओव्हरब्रिजची काय गरज आहे. रेल्वे लाईन ऑलरेडी 2027पर्यंत, कारण दक्षिण मध्य रेल्वेनं आम्हाला लिहून दिलं आहे की सदर रेल्वे लाईन आम्ही काढून टाकत आहोत, त्याच्यामुळे ओव्हरब्रिज करण्याची आम्हाला गरज नाही असं रेल्वेनं लिहून देऊनसुद्धा B&Cच्या सर्व काही अधिकाऱ्यांना सरकारचे डोळे झाक करून हा 200 कोटीचा प्रोजेक्ट या ठिकाणी राबवून मलाई खाण्याचा प्रकार यांचा आहे. त्यामुळं गंगाखेडच्या सर्व व्यापाऱ्याचं, सर्व कॉलनीतल्या नागरिकांचं ह्या पुलामुळं सगळे लोक देशोधडीला लागणार आहेत. त्यामुळं आमची सगळ्यांची मागणी आहे किंवा ह्याला पर्याय बायपास काढा आणि हा होणारा LC number 17वरील LC number 17 राज्य सरकारच्या स्टेट हायवे आणि परळी ते लोहा जाणारा हा जो आहे तो महामार्ग आहे, कारण नॅशनल हायवे आहे. कारण साध्या रस्त्यावर क्रॉस करण्यासाठी हायवे रस्त्याचा 2 किलोमीटरचा चिंधाडा करून गंगाखेड सगळं उद्ध्वस्त करण्याचं पाप BNC.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.